नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचा कर्णमधुर अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
हरिनाम गाऊ सारे एका सुरात, हरिनाम गाऊ सारे एका सुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात, हरिनाम गाऊ सारे एका सुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. चंद्रभागे काठी भर संत मेळा, डोळ्यांनी पाहू तो मंगल सोहळा. चंद्रभागे काठी भर संत मेळा, डोळ्यांनी पाहू तो मंगल सोहळा, डोळ्यांनी पाहू तो मंगल सोहळा. चला धन्य होऊ या जीवनात, चला धन्य होऊ या जीवनात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात, हरिनाम गाऊ सारे एका सुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. एक वेळ जावे महातीर्थधाम, तिथे लीन झाले भक्त पुंडलिक. एक वेळा जावे महातीर्थधाम, तिथे लीन झाले भक्त पुंडलिक, तिथे लीन झाले भक्त पुंडलिक. भेटा पांडुरंगाला मंदिरात, भेटा पांडुरंगाला मंदिरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात, हरिनाम गाऊ सारे एका सुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. विठू नामाचे गुणगान गाऊ, डोळे भरुनी पंढरी पाहू. विठू नामाचे गुणगान गाऊ, डोळे भरुनी पंढरी पाहू, डोळे भरुनी पंढरी पाहू. आनंदाला उधाण येईल मनात, आनंदाला उधाण येईल मनात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात.
हरिनाम गाऊ सारे एका सुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. भेटी पांडुरंग भेटी रखुमाई, दुःख क्लेश सारे पळून जाई. भेटी पांडुरंग भेटी रखुमाई, दुःख क्लेश सारे पळून जाई. दुःख क्लेश सारे पळून जाई. जीवन सार्थक होईल भक्ती रसात. जीवन सार्थक होईल भक्ती रसात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात. हरिनाम गाऊ सारे एका सुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात.
जय हरी विठ्ठल. धन्यवाद.